Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur, mobile number 9850363202 शी संपर्क साधावा. नवजात माता आणि गरोदर महिलांना मिळणार 5000 रुपये, जाणून घ्या कोणती आहे ही सरकारी योजना. देशातील महिलांना सशक्त, समृद्ध आणि स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकार वेळोवेळी विविध योजना आणत असते. या क्रमाने प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सरकार गरोदर महिला आणि नवजात मातांसाठी चालवली जात आहे, ज्या अंतर्गत बेरोजगार आणि किमान उत्पन्न असलेल्या महिलांना मदत केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांकडे आधार कार्ड, बँक किंवा पोस्ट ऑफिस खाते, पासबुक तसेच मुलांचे जन्म प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलेने गर्भधारणेच्या 150 दिवसांच्या आत फॉर्म 1A भरल्यास तिला 1000 रुपये, जन्मापूर्वी तपासणीनंतर फॉर्म 1B भरल्यानंतर दुसरा हप्ता म्हणून 2000 रुपये मिळतील. बाळाच्या पहिल्या लसीकरणावर फॉर्म 1C भरल्यावर तिसरा हप्ता म्हणून 2000 रुपये दिले जातात. जर गर्भवती महिलेला तीनही हप्त्यांचा लाभ मिळतो. हे पैसे तीन टप्प्यात खात्यात पाठवले जातात. या योजनेला पंतप्रधान गर्भधारणा सहाय्य योजना असेही म्हणतात. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची सविस्तर माहिती जवळच्या अंगणवाडी सेविकेकडून मिळू शकते.
ही योजना केंद्र सरकार किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये नियमित कर्मचारी असलेल्या किंवा कोणत्याही कायद्यांतर्गत समान लाभ मिळवणाऱ्या सर्व गरोदर महिला आणि स्तनदा मातांसाठी खुली आहे. कुटुंबातील पहिल्या मुलासाठी 1 जानेवारी 2017 रोजी किंवा त्यानंतर गर्भधारणा करणाऱ्या सर्व पात्र गर्भवती महिला आणि स्तनदा माता, स्तनपान करणावाले माताएं. योजनेअंतर्गत मातृत्व लाभ मिळण्यास पात्र असलेल्या महिलांना अंगणवाडी केंद्र किंवा त्या विशिष्ट राज्यासाठी कार्यरत असलेल्या सरकारी आरोग्य केंद्रात योजनेसाठी नोंदणी करावी लागेल. नोंदणी LMPच्या 150 दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे: अर्जाचा नमुना 1अ, MCP कार्डची प्रत, ओळख पुराव्याची प्रत, बँक पोस्ट ऑफिस पासबुकची प्रत, अर्जदार आणि तिच्या पतीने स्वाक्षरी केलेली संमती.